नमस्कार, मी doctor Avneesh Gupte, spine super specialist, Vinayak hospital, Pune, Maharashtra. जर तुमच्या स्पाईन डॉक्टरांनी तुम्हाला ऑपरेशनचा सल्ला दिलेला आहे तर तुम्हाला शंभर टक्के अधिकार आहे त्यांच्याकडनं एक यादी मागायला की सर, आम्हाला कमीत कमी दहा, पंधरा, वीस, पंचवीस पेशंटचे फोन नंबर द्या किंवा सर, आम्हाला काही पेशंट्स दाखवा, व्हिडिओ दाखवा किंवा सर, आमच्या गावाकडचे पेशंटचे फोन नंबर द्या, पत्ते द्या, आम्ही त्यांना जाऊन भेटू, आपला विश्वास वाढवू शकतो आणि तुमच्याकडे ऑपरेशन आम्ही शंभर टक्के करू शकतो. कारण तुम्ही खूप महत्त्वाचे आहेत. तुमची शस्त्रक्रिया व्यवस्थित होणे खूप महत्त्वाचे आहेत. कारण जर तुम्ही झोपून राहिले ऑपरेशननंतर, चालले फिरले नाही, वेदनामुक्त नाही झाले तर किती अवघड होईल. तर ह्याच्यामध्ये काही कोणत्याही चांगल्या डॉक्टरला वाईट नाही वाटणार जर तुम्ही त्यांच्याकडनं एक यादी मागितली किंवा काही नंबर मागितले. आम्हाला मागितले, आम्ही आम्ही तुम्हाला कमीत कमी हजार हजार देऊ कमीत कमीत आणि मग तुम्हाला सांगू की ऑपरेशन करा, की तुमच्या गावाकडच्या लोकांची एक मोठी यादी देऊ. तुम्ही कुठल्या गावाकडचे असतील तर काही फरक पडत नाही, कोणत्या गावाकडचे असतील काही फरक पडत नाही, पण तुम्हाला बरं करणं आणि ते पण पहिले विश्वास पूर्णपणे देऊन बरं करणं आमची जबाबदारी आहे. ही विनायक हॉस्पिटलचा नियमच आहे. आभार.